आणि बरीच मुलं बाहेर जाऊन सोडा पितात किंवा अशा प्रकारचं सरबत पितात आणि ते पाणी कसलं असतं काही आपल्याला माहिती नसतं आणि ते पिल्यामुळे आपल्याला बरेच आजारही होतात. त्यापेक्षा तुम्ही घरी अशा प्रकारे त्यांना बनवून दिलं तर त्यांचं आरोग्यही बिघडणार नाही आणि चवही छान लागेल, त्यांना खूप आवडेल आणि तुम्हाला मुलं असं सांगतील परत परत बनवून दे म्हणून, एवढं भारी लागतं हे. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर याआधी मी तुम्हाला कैरीचं पन्ह दाखवलं होतं आणि ते तुम्हाला सर्वांना आवडलं. त्यामध्ये मी कलर आणि काहीच वापरलं नव्हतं. त्याचप्रमाणे आज सुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीने अशी तीन प्रकारची सरबत बघणार आहोत. करायला सोपी आहेत, त्याशिवाय पोटाला गारवा देणारी आणि तुम्हीही कधी पटकन बनवून पिऊ शकता अशी ही सरबत आहेत. चला तर सुरुवात करूया. तर पहिलं आपलं सरबत असणार आहे आवळ्याचं. हे आवळे आताही बाजारात मिळतात, पण आता थोडेसे महाग असतात. तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये मिळतात तेव्हा तुम्ही ह्याचं सरबत बनवून ठेवू शकता, पण आता मिळाले तरीही तुम्ही हे सरबत बनवून पिऊ शकता. तर हे मी दीडशे ग्रॅम आवळे घेतले आहेत. तर पहिले त्याला कट करून घेऊया. अशी याची बी काढून घ्यायची. तुम्हाला तर माहितीच आहे आवळा हा पित्तनाशक असतो. जर कोणाला पित्ताचा त्रास होत असेल तर त्याने हे सरबत जरूर प्यावं ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, त्याने खूप फरक पडतो. आणि आवळा केसांसाठीही चांगला आहे. तर बाहेरून लावण्यापेक्षा पोटामध्ये गेलं तर तो केसांसाठीही चांगलाच. तर आता अशा मी बारीक ह्या फोडी करून घेते, नंतर आपण बघूया. तर हे बघा, हे आवळे मी कट करून घेतले आहेत आणि त्यामध्ये घालण्यासाठी हा एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे. त्याची साल काढून घेतली आहे, त्याला पण थोडं कट करून घेते. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. एकदम बारीक वाटून घ्यायचं म्हणजे त्याचा रस चांगला येतो. तर आता आपलं हे बारीक वाटून झालंय, रस काढून घेऊया. तर त्यासाठी इथे मी ही गाळणी घेतली आहे आणि त्यावर एकदम हा स्वच्छ धुतलेला कपडा घ्यायचा आणि त्यावर हे काढायचं. आणि आता ह्याचा असा रस काढून घेऊया. असं पिळून घ्यायचं म्हणजे सगळा रस निघून येतो. हे बघा, तर बघा वाटीमध्ये काढल्यावर अर्धी वाटी आणि थोडासा जास्त रस आला आहे. म्हणजे आपण साखर घेताना जेवढे आवळे असतील तेवढीच साखर घ्यायची. तर इथे मी दीडशे ग्रॅम आवळ्याचा हा रस आहे, दीडशे ग्रॅम आवळे होते, तर इथे दीडशे ग्रॅम साखर घेतली आहे. तर या आता टोपामध्ये घालूया. तर मी आता ही साधी साखर वापरली आहे, तुम्हाला जर ही वापरायची नसेल तर खडी साखर वापरली तरी चालेल. तर आता एक वाटी मी साखर घेतली, तर एक वाटी पाणी घेणार आणि आता या साखरेचा पाक करून घेऊया. साखर विरघळेपर्यंत याला उकळून घ्यायचं. तुम्हाला हे जर सरबत खूप दिवस ठेवायचं असेल ना तर यामध्ये पाणी घालायचं नाही, साखर आणि रस असा उकळवून घ्यायचा. पण काय होतं त्यामुळे त्याचा रंग बदलतो, म्हणून मी आता आपण हे काही जास्त दिवस ठेवणार नाहीये, जास्तीत जास्त आठवडाभर हे फ्रीजमध्ये राहू शकतो. तर मी आधी पहिली नुसती साखर विरघळून घेणार आहे आणि नंतर त्यामध्ये ओतणार आहे. आता साखर वितळली आहे आणि हे साखरेचं पाणी चांगलं असं थोडंसं जरा जाड झालंय. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर याला आता गार होऊ दे, नंतर आपण त्यामध्ये तो रस ओतूया आवळ्याचा. याला आता बाजूला करून ठेवूया. तर आता हे गार झालंय मिश्रण, यामध्ये हा रस घालून घेऊया. चवीला मीठ, मिठाने जरा चांगली चव येते, मीठ पण नक्की टाकायचं त्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे तयार झाल्यानंतर अशा काचेच्या बॉटलमध्ये ओतून ठेवायचं. हे अशा प्रकारे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आठ दिवस करून पिऊ शकता हे सरबत. सर्व सरबत आपण व्हिडिओच्या शेवटी बनवून बघणार आहोत. तर आता मी दुसरं सरबत दाखवणार आहे. तर हे सरबत ज्यांना कुणाला खूप उष्णतेचा त्रास होतो किंवा पोट साफ होत नाही त्यांच्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे आरोग्यासाठी चांगलं आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी धने घेतले आहेत आणि त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी बडीशेप घेतली आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. धने वेचून घ्यायचे, बडीशेप सुद्धा वेचून घ्यायची काय असेल तर, आणि त्याच वाटीने दोन वाट्या साखर घ्यायची. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तीन वाट्या साखर घेतली तरी चालेल. जास्त गोड खाण्यापेक्षा दोन वाट्या साखर बरोबर होते. तर आता याला झाकण लावून याची पूड करून घेऊया. तर हे बघा, एकदम बारीक पूड करून घ्यायची. तुम्ही डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये ही भरून ठेवू शकता. तर या डब्यामध्ये आता मी ही सर्व पावडर ठेवून देणार आहे. तर आपली आता ही दुसऱ्या सरबताची पावडर तयार झाली आहे आणि हे कसं प्यायचं आणि कधी प्यायचं ते तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. हे झाकण लावून असं ठेवून द्यायचं. तर आता तिसरं सरबत बनवायला घेऊया, पण त्याआधी आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर न विसरता लाईक करत जा. तर आता बघूया. त्यासाठी इथे मी एक मूठभर पुदिन्याची पानं घेतली आहे. आता सध्या बाजारामध्ये ना चांगला हिरवागार पुदिना येतो, पण हा माझ्या बागेतलाच पुदिना आहे.
तर त्याची आता ही पानं काढून घेतली आहे ती बघा, अशी पानं काढून घ्यायची आणि देठ टाकून द्यायचे. तर आता ही एक मूठभर पानं, तर याचं मी चार ग्लास सरबत बनवणार आहे, त्यामुळे एक मूठ भरून घेतलेली आहेत पानं. दोन लिंबांचा रस, बिया पडू नये म्हणून गाळणी घेतली आहे. तर यामध्ये आता साखर घालून घेऊया. तर एका ग्लाससाठी दोन चमचे साखर, असं मी चार साठी आठ चमचे साखर घालणार आहे. दोन तीन चार पाच सहा सात आठ. चवीला मीठ. यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेते आणि याला आता मिक्सरला फिरवून घेऊया. तर यामध्ये पहिलेच बर्फाचे खडे घालायचे, म्हणजे काय होतं पुदिन्याचा रंग हिरवा राहतो. मी घालायला विसरली गडबडीत, म्हणून आता घातला. तर आपलं आता हे तिसऱ्या सरबताचं मिश्रण तयार झालंय. याला आता या भांड्यामध्ये काढून घेऊया. पानं घेताना स्वच्छ बघून घ्यायची आणि चांगली दोन तीन वेळा धुवून घ्यायची, म्हणजे गाळायची गरज नाही. तुम्हाला जर पानं खाताना तोंडात येत असतील तर तुम्ही गाळून घेतलं तरी चालेल, पण असंही चांगलंच लागतं हे सरबत. आणि हे आपण जे पुदिन्याचं सरबत बनवलंय ते आपल्याला लगेचच पिऊन संपवायचं आहे, हे ठेवायचं नाहीये. जेव्हा आपल्याला प्यायचं असेल तेव्हा हे असं लगेच करायचं आणि प्यायचं. आता आपली ही सर्व सरबतांची मिश्रण तयार झाली आहेत. तर पहिले तुम्हाला मी हे पावडरचं जे बनवलंय ते बनवून दाखवते. तर आता हे प्यायचं कसं तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे हे काय करायचं, सकाळी जेव्हा आपण उठतो तोंड धुतो आणि नुसतं साधं पाणी पित असतो त्यावेळेला हे ग्ला एका ग्लासमध्ये दोन चमचे ही पावडर घालायची आणि ते सरबत प्यायचं. दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. यामध्ये आपण धने, बडीशेप आणि साखर एवढं साहित्य वापरलेलं आहे. तर आता हे बनवायच्या वेळेला मोठं ग्लास असेल तर तीन चमचे घालायचं, छोटं असेल तर दोन चमचे. तर इथे आता हे मोठं ग्लास आहे त्यामुळे यामध्ये हे तीन चमचे मी पावडर घेतली आहे. आणि तुम्ही माठातलं पाणी वापरू शकता, थंड हवं असेल तर फ्रीजमधलं पाणी घ्यायचं. आणि हे तुम्हाला कण दिसतील तर ते टाकायचे नाही, ते पिताना चावून खायचे. आणि हे जे सरबत आहे हे चवीने पिण्यासाठी नव्हे तर हे पोटाला थंडावा देण्यासाठी आहे. आणि हे नक्की पिऊन बघा तुम्ही, तुम्हाला खूप यांच्याने फरक पडेल. कदाचित लहान मुलांना सुरुवातीला याची चव आवडणार नाही, पण एकदा प्यायला सुरुवात केली की मग नक्कीच पितील ती मुलं. आणि अशा प्रकारचं सरबत त्यांना बनवून द्या, एकदम थंडावा होईल त्यांच्या पोटामध्ये आणि तब्येत त्यांची चांगली राहील. फक्त हे सकाळीच उठल्या उठल्या प्यायचं, काहीही न खाता पिता. आता दुसरं सरबत आहे ते बनवूया पुदिन्याचं. तर हे सरबत तुम्ही पाणी घालूनही पिऊ शकता, पण पचनासाठी जर प्यायचं असेल, समजा तुम्हाला जेवल्यानंतर हे सरबत प्यायचं असेल तर त्यासाठी तुम्ही हा सोडाही वापरू शकता. तर आता मी सोडा वापरूनच हे सरबत बनवणार आहे.
त्यानंतर घालूया हे सरबत. चार ते पाच चमचे हे सरबत घालायचं आणि आता त्यामध्ये ओतूया सोडा. तर अशा प्रकारे आपलं रिफ्रेशिंग एकदम हिरवगार असं पुदिन्याचं सरबत तयार झालं आहे. आणि बरीच मुलं बाहेर जाऊन सोडा पितात किंवा अशा प्रकारचं सरबत पितात आणि ते पाणी कसलं असतं काही आपल्याला माहिती नसतं आणि ते पिल्यामुळे आपल्याला बरेच आजारही होतात. त्यापेक्षा तुम्ही घरी अशा प्रकारे त्यांना बनवून दिलं तर त्यांचं आरोग्यही बिघडणार नाही आणि चवही छान लागेल, त्यांना खूप आवडेल आणि तुम्हाला मुलं असं सांगतील परत परत बनवून दे म्हणून, एवढं भारी लागतं हे. तर यामध्येही बर्फ घालूया आणि यामध्ये घालूया आवळ्याचं सरबत, अंदाजे चार चमचे. आणि यामध्येही मी सोडा घालणार आहे. तुम्ही पाणी घालून पिऊ शकता, पण सोड्यामुळे एकदम भारी लागतं. जे आपण विकतचं जे बॉटल मधलं हे थंड पितो तसंच हे सेम लागतं, म्हणून यामध्ये मी हा सोडा घालणार आहे. तर अशा प्रकारे आपली तीनही मस्तपैकी थंडगार आपली सरबत तयार झाली आहेत. आणि यापैकी तुम्हाला कोणतं सरबत आवडलं हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला मात्र जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.